राज्यातल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतला गेलेला आतापर्यंतचा शंभर टक्के खरा होणारा सर्वे आता समोर आलाय. या सर्वेमुळे विविध राजकीय पक्ष पक्षांची आता मात्र डोकेदुखी वाढली आहे. मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात जाणार, एकनाथ शिंदेच्या, फडणवीसांच्या की उद्धव ठाकरेंच्या, याचा घेतलेला सर्वात मोठा धक्कादायक निवडणूक पूर्व सर्वे समोर आलाय. मित्रांनो, बघूया मुंबई महानगरपालिकेवरती कुणाची येणार सत्ता, कोणत्या पक्षाला किती मिळणार जागा याची सविस्तर अपडेट. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कुणाची या एका प्रश्नांवरती मिळालेल्या जागा नेमक्या कशा असणार. पहिला पक्ष येत आहे तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबईमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये चांगली नसली तरी देखील शरद पवारांनी ठाकरे बंधूंच्या सोबत राहणं पसंत केल्यामुळे त्यांना याचा नक्कीच फायदा होत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती महाराष्ट्राला खूप मोठ्या स्तरावरती घेऊन जाताना दिसते. त्यामुळे शरद पवारांना मुंबईत पाच ते नऊ जागा मिळतील, म्हणजे पाच ते नऊ नगरसेवक शरद पवारांचे येतील असा सर्वात मोठा शंभर टक्के सर्वे सांगतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सध्या झालेल्या नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतच्या निवडणुकांच्या दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात भाजपा वेळ जागोजागी उभी राहिली आहे. बऱ्याच ठिकाणी मुंबई महानगरपालिका स्वतःवरती स्वबळावरती निवडणूक लढण्याची भाजपची योजना आहे. यावेळी मात्र अजित पवार देखील स्वतः इथे लक्ष घालून आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी फुटल्याच्या नंतर शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी, अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी झाल्यानंतर मुंबईमध्ये अजित पवारांना किती जागा मिळणार हा सर्वसामान्यांना वाटणारा प्रश्न. परंतु या प्रश्नाने अखेर आता तोंड सोडलं. शंभर टक्के जागा म्हणजे अजित पवारांना तीन ते पाच जागांवरती मुंबईत यश मिळेल हा महत्त्वाचा सर्वे सांगून जात आहे. अजित पवारांना त्यांच्याच बीचवरती मोठा धक्का बसताना जाणवतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे सध्याची राष्ट्रीय काँग्रेस. बिहारमध्ये सबाटून मार खाल्ल्याच्या नंतर राष्ट्रीय काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावरती निवडणुका जिंकण्यासाठी आज आपलं नशीब आजमावत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जोपर्यंत महाविकास आघाडीसह राज ठाकरे एकत्र लढत नाही तोपर्यंत त्यांचा विजय होणं अशक्य आहे. अशातच काँग्रेस स्वबळाची भाषा करत असल्यामुळे काँग्रेसला मुंबईमध्ये जबरदस्त फटका बसू शकतो ही आघाडीची सगळ्यात मोठी बाब अगदी समोर येत आहे. काँग्रेस जर स्वबळावरती लढली तर मुंबईमध्ये काँग्रेसला किती जागा मिळणार ते आता आपण पाहूया. मुंबईत काँग्रेसला दहा ते बारा जागांवरती यश मिळेल. जर काँग्रेस स्वबळावरती मुंबईत लढली तर त्यांना जबरदस्त तोटा सहन करावा लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष आहे राज ठाकरेंची मनसे.
पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एखादी निवडणूक एकत्र लढू लागले आहेत. दोन्ही बंधूंचं मनोमिलन झाल्याच्या नंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही भावांनी निवडणुका एकत्र लढण्यावरती सपाटा लावला आहे. आणि याच दरम्यान उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी एकत्र निवडणुका लढवल्याच्या नंतर राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठं यश मिळू शकतं असा अंदाज लावला जात होता आणि सर्व देखील त्याचप्रमाणे आता आकडे समोर लागलेत. राज ठाकरे यांच्या मनसेला मुंबईत भरगच्च यश मिळू शकतं हा आतापर्यंतचा अंदाज व्यक्त होत होता आणि त्यानंतर आता मात्र राज ठाकरेंना जबरदस्त यश मुंबईत मिळतंय हे दिसतंय. मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंच्या मनसेला एकतीस जागा मिळतील ही या घडीची सगळ्यात मोठी अपडेट मुंबईतून समोर येत आहे. त्यामुळे राज ठाकरेंना युती भावली असल्याचं यावरून तरी दिसतंय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये जबरदस्त तडाखा बसताना दिसतोय. मुंबईतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जवळजवळ चाळीस नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत ऐन निवडणुकीच्या तोंडावरती प्रवेश करू शकतात. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती या नगरसेवकांना नको वाटते आहे. जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र झाले तर शिंदे सेनेचं मुंबईमध्ये पानिपत नक्की होणार या नगरसेवकांना माहीत आहे. यामुळे हे नगरसेवक आता शिंदेकडे न राहता राज ठाकरेंकडे, काही काही उद्धव ठाकरेंकडे असा प्रवास सुरू करतायत. यामुळेच राज ठाकरे यांच्या मनसेला यश मिळाल्यानंतर मात्र शिंदे सेना मुंबईमध्ये जबरदस्त फटका बसू शकतो ही या घडीची सगळ्यात मोठी बाब आहे. तसंच भाजपला मुंबईमध्ये मिळत आहेत बावन्न ते सत्तावन्न जागा, त्यामुळे भाजप देखील मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठीमागे पडताना दिसू लागले आहे. त्यानंतर पुढचा एक पक्ष येतो तो म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगलं यश मिळताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबई महापालिकेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या विरोधात लढत आहे. यामुळे मुंबईतले बहुतांश नगरसेवक भाजपने सोडलेले साथ या सगळ्या घडामोडी शिंदे सेनेला मुंबईमध्ये खूप मोठी चपराक देऊ शकतात. भाजपना एकनाथ शिंदे आणि भाजपची चाललेली वाद आणि त्यांची भांडणं दररोजचे दररोज चव्हाट्यावर येत असल्याकारणाने भाजपच शिंदेचे उमेदवार पाडणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. त्यामुळे शिंदेंना भाजपचा दणका तर भाजपला शिंदेचा दणका या सगळ्या घडामोडीमुळे दोन्ही पक्ष मुंबईत मार खाताना दिसत आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता. मुंबईत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बारा ते सतरा जागांवरती यश मिळू शकतंय हा शिंदे सेनेसाठी खूप मोठा फटका असू शकतो. त्यामुळे शिंदे गट या निवडणुकीमुळे खूप मोठ्या पिछाडीवरती पडू शकतो. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ज्याकडे सबंध मुंबईचं, महाराष्ट्राचे आणि देशाचे लक्ष लागून राहिले आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शिवसेना प्रमुखांची शिवसेना.
ठाकरे परिवार हा मुंबईवरती गेल्या तीस वर्षापासून अधिराज्य गाजवत आहे. मुंबई महानगरपालिकेकरता पालिकेला देशाच्या सर्वोच्च स्थानी घेऊन जाणारं एक शहर म्हणून मुंबई आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईचं बजेट साठ हजार ते सत्तर हजार कोटी एवढ्या एवढ्या रुपयाचं असल्याकारणाने मुंबईवरती सत्ता प्रत्येक पक्षाला हवी असते. परंतु उद्धव ठाकरेंनी आता मात्र आपली जोरदार कंबर कसल्यामुळे मनसेचे आणि भाजपचे बहुतांश नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येत असल्याकारणाने मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात राहणार हे आता जवळजवळ निश्चित बनतंय. मग राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंची युती झाल्यानंतर मुंबईमध्ये कशा प्रकारचा फरक पडेल, कोणाला किती जागा मिळतील हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंना जबरदस्त फायदा होताना जाणवतोय. उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये एकशे एक जागा मिळू शकतात. पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये शंभरच्या शंभरचा आकडा पार करू शकते, हा दावा सध्या या सर्वेने केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच ही कमालीची बाब ठरणार आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या एकत्र करण्यामुळे मनसेलाही फायदा होतोय आणि इकडे उद्धव ठाकरेंना देखील फायदा होतोय. मनसे आणि उद्धव ठाकरे दोघांचे मिळून जवळपास एकशे पस्तीसच्या आसपास जागा जाऊ शकतात. अजून जर यांनी काम केलं तर दीडशेच्या आसपास नगरसेवक दोघांचे निवडून येतील असा सध्या पत्रकारांनी अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे भाजपा, शिंदे सेना, अजित पवार गट यांना मात्र मुंबईमध्ये जोरदार धक्का बसू शकतो, ही या घडीची सगळ्यात मोठी बाब अगदी सगळ्यांसमोर येऊ शकते. त्यामुळे मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा आपल्या ताब्यात ठेवण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश देखील मिळू शकतो, हीच या घडीची सगळ्यात मोठी बाब आपल्या आपल्यासमोर येते. मित्रांनो, आपणास काय वाटतं, मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात यावी की भाजपच्या हातात जावी, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू मुंबई हातात घेण्यासाठी तत्पर आहेत, याबद्दल तुम्ही कोणाला मत करणार? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.